शेतकरी बांधवांनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत. तर ऊसाला आता सध्या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे हे आपण शेतकरी बांधवाकडून ऐकणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव सांगा.
युवराज नामदेवराव खळदकर, धाराशिव.
बरं, आज दिनांक किती आहे?
तीन
तीन चार दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
तर सर आपण हा जो ऊस आहे आपला, एकंदरीत किती ऊस आहे आपला टोटल?
साडेचार एकर.
साडेचार एकर आहे. सर आपण याच्या अगोदर एखाद्या कंपनीचे औषधं वापरत होता?
हो हो केरांची.
कोणते औषध? केरॉनचे. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, मला असं सांगायचं आहे, सरांचा ऊस साडेचार एकर आहे सध्या आणि सरांनी आपल्याकडून रिझल्ट आहे का औषधाचा हे चेक करण्यासाठी आपले प्रोडक्ट घेतलेले होते. तर सर काय फरक वाटला आपल्याला हे वापरल्यामुळं?
हे वापरल्यामुळं फुटवा इतकं धरला की तर पंधरा ते वीस फुट एका एकाला काढलं.
बरं, काय काय वापरलं होतं? ग्रो आणि नायट्रोकिंग.
ग्रो आणि नायट्रोकिंग.
आपण बघू शकताय व्हिडिओमध्ये ग्रो आणि नायट्रोकिंग याची एक ड्रिचिंग केली होती.
हो, ड्रिचिंग किती फवारणी
हां, एक ड्रिचिंग आणि एक फवारणी केलेली आहे. किती दिवस झाले सर हे करून?
ठीक आहे, तर तीन आठवडे झाले.
तीन आठवडे झाले. तर ह्याच्या अगोदर फवारणी आणि ड्रिचिंग करायच्या अगोदर ऊसाची पोझिशन कशी होती सर?
सिंगल होता,
पूर्ण ऊस सिंगल होता.
सिंगल होता, फुटे नव्हते. एक दोन एक दोन फुटे होते.
बरं, आणि फवारणी केल्यानंतर किंवा ड्रिचिंग केल्यानंतर आता कसा फरक आहे ते आपण शेतकरी बांधवांना बघतोय. हा बघा फुटवा. सर किती फुटवे आहेत मोजू शकताय तुम्ही? दाखवू शकता शेतकऱ्यांना? स्वतःच मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा खाली अठरा एकोणीस.
बघा, आताच आपण पाहिलंय आणि ऐकलंय पण सरासरी आता या कंडिशनला जवळजवळ अठरा एकोणीस फुटवे आहेत आणि अजून फुटवा चालूच आहे.
हो, एकच झाड नाही, ही सुद्धा दाखवा झाड.
हा, ते सुद्धा बघू शकताय आपण,
हा, सगळं कोणत्याही बघा, कोणत्याही बघू शकता. हे हां,
पाहू शकताय आपण कशा पद्धतीने फुटवा आहे. फक्त सिंगल झाड होते, म्हणजे सिंगल रोपच होतं, एक दोन फुटवे होते. एकंदरीत एक ड्रिचिंग आणि फवारणी केल्यामुळं आलेला हा रिझल्ट आहे. आणि ऊसाची जी काळुंकी आहे सर, काळुंकीच्या बाबतीत काय वाटतंय?
नंबर एक आहे.
म्हणजे काळुंकी पण छान आहे.
हो, पण छान आहे.
ठीक आहे. आणि हा ऊस आपण साईडचा बघतोय, एकच तुकडा आहे हे, त्याच्यामध्ये फक्त एक मध्ये डिवायडेड केलेला आहे.
दंड आहे
पलीकडं औषध सोडलेलं नाही आणि इकडं सोडलेलं आहे.
सोडलेला आहे.
थोडा डिफरन्स दाखवता का दोन्ही मधला? कलर असेल, काळुंकी असेल किंवा फुटवा वाढ असेल. याला बघा, आता जस्ट फवारणी केलेली आहे या प्लॉटला, आपण पाहताय त्या प्लॉटला.
हो,
या प्लॉटला आता जस्ट फवारणी केलेली आहे, सरासरी एक चार दिवस झाले फवारून.
हो, चार दिवस.
तर ह्या प्लॉटची कंडिशन आपण स्वतः बघताय, काळुंकी वगैरे अजिबात नाही, फुटवा पाहिजे तसा अजिबात नाही.
नाही.
आणि त्याच्या उलट ज्या प्लॉटला फवारणी केलेली आहे, ड्रिचिंग केलेली आहे, तीन आठवडे झाले करून, त्याच्यामधला फरक देखील आपण बघू शकताय.
हो.
तर सर एकंदरीत इथं रिझल्ट तुम्हाला दिसून येतोय.
हो हो.
तर इतर जे शेतकरी बांधव आहेत, जे ऊस उत्पादक आहेत, त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
एक वेळेस तर वापरून बघावं तुम्ही.
बरं, तर का वापरावं, कारण त्याचं?
हां. काय नाही, फुटवे आहेत, काळुंकी आहे, झाड आहे, झाड निघाले फुटवे.
बरं, खर्चाच्या बाबतीत काय सांगाल?
हां. खर्चाच्या बाबतीत केरॉनपेक्षा कमी खर्च आहे.
केरॉनपेक्षा कमी खर्च आहे.
हं.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी आहे.
बरं, इतर जे शेतकरी बांधव आहेत रासायनिक आजही वापरतात की त्यांना सेंद्रियकडे यायला आवड पण नाही आणि ॲव्हरेज वाढवायचं आहे परंतु व्यवस्थित मार्गदर्शन नाही, त्यांना काय सांगू शकताय?
वापर. अवघड पण नाही. अवघड नाही नाही, सांगू सांगतो ना त्यांना
काय काय संदेश द्या द्याल तुम्ही?
एक एक वेळेस तर वापरून बघा.
एक वेळेस वापरून बघितलं पाहिजे.
एक बघितलं पाहिजे तरच अनुभव.
जर हां जर एक वेळेस आपण वापरून बघितलं तरच अनुभव येणार आहे.
हां, अनुभव येतो.
कारण ऑलरेडी सर केरॉन या कंपनीचे प्रोडक्ट वापरत होते, आजही वापरते.
हो, आजही वापरतो.
कंपन्या सगळ्या चांगल्याच असतात, परंतु ग्रीन प्लॅनेट जी कंपनी आहे, आम्हाला एकंदरीत हे सांगायचंय, एक वेळेस वापरा, रिझल्ट बघा. कंपनी कोणतीही वाईट नाही, सगळ्या कंपन्या चांगल्याच आहेत, परंतु वापरून आपण ज्यावेळेस रिझल्ट बघतो, हो महाग आहेत.
नाही, केरॉन बी कंपनी चांगली आहे, पण तिची थोडी महाग आहेत.
बघा, केरॉन कंपनी देखील छान आहे, परंतु प्रोडक्ट थोडे महाग असल्यामुळं खर्च जास्त वाढतोय, बरोबर, आणि ग्रीन प्लॅनेटचा खर्च कमी होतोय.
हां हां. जास्त वाढावा लागला खर्च. कमी कमी होतो.
तर शेतकरी बांधवाची एकच अपेक्षा असते, खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे. तर आज सर समाधानी आहेत, एक फवारणी आणि ड्रिचिंग केल्यामुळे एवढा असा फायदा दिसून येत आहे. आपणही नक्कीच वापराल ही अपेक्षा आहे. तर आपण या मिशनमध्ये सहभागी झाला त्याबद्दल खरंच धन्यवाद.
Thank you.